Audio Jungle.
बंधू भगिनी, आपल्या सर्वांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो. आता आपल्या या प्रचाराची सुरुवात मागील काही दिवसापासून चालू आहे. आज आपल्याला बोलायचं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर काही लोक बाहेरून आलेले लोक आपल्या तालुक्यात येऊन काय त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर जो अजेंडा राबवलेला आहे. अरे विकास विकास आमच्या तालुक्यात बरेच वर्ष झालं आमच्या गावात बांधा बांधापर्यंत येऊन उड्या मारून गेलेला आहे. मोठ्या दादांच्या काळात आमच्या गावामध्ये दादा कुठल्याही कारणास्तव भेटण्यासाठी आले तरी चालत चालत कोणी काय विषय काढला इथं दादा रस्त्याची अडचण आहे तरी तिथंच लगेच नारळ फुटायचा. म्हणजे 2-3 पिढ्या झालं इथं विकास उड्या मारतोय आणि ही बहादर इथं येऊन आम्हाला विकासाच्या गप्पा मारत बसतोय, लोकांना बोलतापांना बळी पाडतोय. तरी माझं एवढंच आव्हान आहे आपल्याला, आपल्या तालुक्याची काय शिकवण आहे आपल्या काकासाहेबांपासून मोठ्या दादांपासून ती शिकवण आपला पूर्व भाग बऱ्याच वर्षांपासून जपत आहे. आपल्याला सर्वांना आपल्या भैयासाहेबांच्या शिवदादांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आपली चालू आहे. पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीचं काम करून आपण पूर्व भागातून जास्तीत जास्त मतदान करून सहकार्य करावे. आज या ठिकाणी आपले उमेदवार पंचायत समिती गणाचे उमेदवार आमच्या वहिनी कोमलताई निशांतदादा पाटील तसेच जिल्हा परिषद गटाचे मारुती लोंढे साहेब उपस्थित आहेत. तरी आपल्या सर्वांनी सर्व ताकदीनं पळून आपल्या गावामधील आपल्या गावची परंपरा पूर्वीपासूनच आपलं ग्रामपंचायतचं निवडणूक असो, आपलं मतदान झालं की 5 वाजता आपण इथं येऊन सगळे एकत्र बसून चहा पिऊन जातो. आपले काय समज गैरसमज असतील तरी आपण सर्वांनी ते बाजूला ठेवून मोहिते पाटील परिवारासाठी आपण एकत्र येऊन आपल्याला काम करायचं आहे. आता इलेक्शन निवडणुका म्हणले की समज गैरसमज आले, काही चर्चा नसली झाली तरी थोडी एकमेकांपर्यंत पोहोचवली जाते, मतभेद निर्माण केले जातात. तर माझी नम्र विनंती आहे आपल्या गावकऱ्यांना, बाकीची गावं जशी एकत्र झालेत म्हणजे त्या ठिकाणी जास्त प्रमाणावर भांडण तंटा असून त्यांचा मिटतोय आणि आपलं काहीच नसताना फक्त गैरसमजामुळं आपल्या तोडा म्हणजे दुरावा जाणवला जातोय, तो सगळा विसरून सगळ्यांना एकत्र येऊन आपल्याला मोठ्या दादांचा हात बळकट करण्यासाठी ही निवडणूक पूर्व भागातून जास्तीत जास्त मताने आपल्याला निवडून द्यायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
यानंतर
पंचायत समिती 2026 निवडणूक आपल्या लवंगणामध्ये, लवंग गावामध्ये आपल्या माढा लोकसभेचे एक दमदार खासदार धैर्यशील भैया साहेब यांचं पहिले मी आपल्या लवंग गावामध्ये स्वागत करते. तसेच सर्वप्रथम मी मोहिते पाटील कुटुंबियांचे स्वागत करते की बराच वेळनंतर आमच्या गावाला ही उमेदवारी मिळाली आणि त्याच्यासाठी नक्कीच मला खूप आनंद होत आहे की मोठे दादांच्या मार्गदर्शनाखाली यांनी आपले जाणते राजे बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला एक काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि तसेच आपल्याला जर सर्वांना माहिती आहे, निशांत दादा जे 5 वर्ष आपल्या लवंग गावामध्ये सरपंच होते आणि ज्यांनी आपण त्यावेळी त्या काळातही खूप चांगलं गावासाठी काम केलं आहे. आणि तसंच प्रशांत भैया दादा जे आता सध्या एक आदर्श सरपंच म्हणून आपल्या गावात आहेत. तर आपले गाव हे एक कुटुंब आहे. सर्व काही जे मतभेद असतील, जे काही राग असेल ते सर्व बाजूला करून आपण आपल्या गावासाठी आणि मोहिते पाटील कुटुंबियांसाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या गणाचा विकास करण्यासाठी सर्वांनी सर्व मतभेद दूर करून मी आपल्या लवंगगावची सून म्हणून इथं सर्वांना विनम्रपणे विनंती करत आहे की येत्या 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषदचे मारुती लोंढे आणि पंचायत समितीची मी आपल्या लवंगगावची सून कोमल निशांत पाटील यांच्या चिन्ह आपले तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरील बटन दाबून विजयी आशीर्वाद रूपाने विजय करा.